आमदारिकेच्या जबाबदारीप्रमाणे नगरपालिकेची जबाबदारी सत्ता मला द्या, कोपरगाव शहराचा कायापालट करून दाखवतो. कामे झाले नाही तर दोन हजार एकोणतीसला पुन्हा मत मागायला तुमच्याकडे येणार नाही, असा शब्द आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी उपस्थित नागरिकांना देत कोपरगाव शहराच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सर्व विकासकामे करणार आहे. होऊ घातलेल्या कोपरगाव नगरपरिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून द्या, तुम्हाला अपेक्षित असलेला कोपरगाव शहराचा विकास करून शहराचा चेहरामोहरा बदलवून दाखवतो, अशी साद आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी कोपरगावकरांना घातली आहे. कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन व चार मधील येवला रोड येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे तसेच प्रभाग तीनचे नगरसेवक पदाचे उमेदवार निर्मला सोमनाथ आढाव व जनार्दन सुधाकर कदम व प्रभाग चारचे नगरसेवक पदाचे उमेदवार रंजना रमेश गवळी, हनुमंत पांडुरंग नरोडे या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते. यावेळी संदीप कोयटे, अरुण नरोडे, संदीप कोयटे, धरमशेठ बागरेचा, रमेश गवळी, सोमनाथ आढाव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणे, कोपरगाव, अहिल्यानगर.
गोष्टी आपल्याला दिसतंय, रस्ते, गटारी, पाणी, याच्या पुढे बोलायलाच तयार नाही आपण. आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन ऐंशी वर्ष पूर्ण होणार आहे आणि ऐंशी वर्षामधले आपण चाळीस वर्ष समोरच्या परिवाराला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. नगरपालिकेची सत्ता तर कायमची होती. दोन हजार सोळा साली नगराध्यक्ष जरी अपक्ष होता तर उपनगराध्यक्ष तर त्यांचाच होता ना. सत्ता कायमची त्यांची होती. कालपासून वरपर्यंत सत्ता कायमची असताना या सर्व मूलभूत गरजा ज्या आपल्या आहेत, पाणी काय फार मोठी गोष्ट आहे का? पाणी आपल्याला सर्वांना रोज मिळायलाच पाहिजे, हे फार काही मोठी गोष्ट नाही. परंतु आपण सर्वजण अडचणीमध्ये राहिले पाहिजे. या सर्व ज्या मूलभूत गरजा आहे या आपल्या भागल्या तर आपण त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी विचार करू, पण आपलं आयुष्य पाणी भरण्यात गेलं पाहिजे. या पद्धतीचे लोक समोर आहेत, बरोबर आहे का नाही? तुम्ही अडचणीत राहिले तर तुमचं पुढं काय म्हणतात विकासच होणार नाही. तुम्ही पाणी भरत राहिले तुम्ही दुसरा विचारच करू शकणार नाही. तेव्हा आपल्याला त्याच्या पलीकडे जाऊन काम करायचं. आपल्या सर्व माता भगिनींसाठी आपल्याला रोजगार उपलब्ध करायचं. आपले जे तरुण आज गावाच्या बाहेर रोजगारासाठी आहे, प्रत्येकाला अपेक्षा आहे का आपल्या आई वडिलांजवळ राहून त्यांच्या आजारपणामध्ये, त्यांच्या म्हातारपणामध्ये, त्यांच्या नातवांबरोबर त्यांना खेळता आलं पाहिजे.
त्या पद्धतीने आपल्याला रोजगार जवळ आणायचा आहे. आपल्या इथे एम I D C मंजूर करायची, तिथे रोजगार आणायचा आहे. आणि एम I D C तेव्हाच येईल जेव्हा आपल्या कोपरगाव शहरामध्ये रोज पाणी मिळेल, जेव्हा आपल्या शहरामध्ये चांगले रस्ते असतील, जेव्हा आपल्या शहरामध्ये भुयारी गटर असेल, जेव्हा आपल्या शहरामध्ये चांगले गार्डन असतील, व्यापारी संकुल असतील. या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करणार आहे. आपल्या भागामध्ये असलेलंच पुढचं इरिगेशनचं इरिगेशनची जागा आहे, बारा एकर जागा आहे ती आपण त्या ठिकाणी प्रपोजल दिलेलं आहे का रस्त्याच्या कडेला इरिगेशनच्या जागेमध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचं आणि मधल्या जागेमध्ये बगीचा करायचा. म्हणजे आपले सर्व लहान मुलं असतील त्यांना तिथे खेळायला जात आहे, ज्येष्ठांना त्या ठिकाणी वॉकिंगला जात आहे. ते प्रपोजल आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. बारा एकर जागा आहे, एवढं मोठं गार्डन कुठं बघितलंय का आपण? एवढं मोठं गार्डन आपण त्या ठिकाणी करणार. इथं पलीकडे आपली एस एस जी एम शाळा आहे, आपलं कॉलेज आहे, त्याच्या पलीकडे केबीपी शाळा आहे, त्याच्या मधली जी सात एकर जागा आहे ही आपण क्रीडा संकुलासाठी घेतलेली. त्या ठिकाणी क्रिकेटचं ग्राउंड असेल, त्याच्या दोन्ही बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, त्याच्यामध्ये स्विमिंग पूल आपल्याला करायचंय, बॅडमिंटन करायचंय, या सर्व सुविधा आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करायच्या आहेत. आणि ते पण प्रपोजल आपलं मंजूर झालेलं आहे. त्यामुळे असे सर्व कामं आपल्याला येत्या काळामध्ये करायचे आणि म्हणून हे सारं हे सारे कामं करण्यासाठी आपल्या हक्काचे नगराध्यक्ष, नगरसेवक जर आपल्या नगरपालिकेमध्ये असले तर कुठल्याही प्रकारचे ठराव त्या ठिकाणी म्हणजे सर्वसामान्य आपल्या सर्व लोकांचे अडचणी सोडवणारे ठराव त्या ठिकाणी आपल्याला नगरपालिकेमध्ये करता येतील आणि या सर्व कामांसाठी मला निधी उपलब्ध करून देता येईल. आणलेला जो काही निधी असेल, आपल्या हक्काचे लोक जर तिथं असले तर तो निधी सत्कारमी लागेल, तो निधी वेळेमध्ये खर्च होईल, त्याचं नियोजन नियोजनबद्ध सर्व प्लॅन तयार करून तर ते जे कामं पूर्ण करून त्याचा वापर आपल्या सर्वांना करता येईल. सत्ता काय आम्हाला घरामध्ये नको. हे जे काही चारही उमेदवार आहे आपले पाचही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, माझे कोणी पाहुणे नाही, मला काही सत्ता घरामध्ये नकोय. आणि त्यांचा उमेदवार घरातला आहे, त्यांना घरामध्ये सत्ता कशाला पाहिजे हे तुम्हालाच माहिती. मला एकही या ठिकाणी जे उमेदवार देताना माझा कोणी पाहुणाही नाही. हे सर्व आपल्या प्रभागामध्ये काम करणारे तळमळीचे लोक आहेत, जे आपले कायम संपर्कात असून आपल्या अडीअडचणी, छोट्या छोट्या अडचणी असतील सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि माझ्याकडे त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात. कुठली सार्वजनिक मोठी अडचण असेल तर आपल्या राज्य शासनाच्या निधीमधून ती अडचण दूर करण्यासाठी जो काही निधी उपलब्ध करायची गरज आहे त्याचा पाठपुरावा यांच्या माध्यमातून चालू असतो. आणि म्हणून अशा पद्धतीचे लोक आपल्यासाठी उमेदवार म्हणून मी दिलेले आहेत.
त्यामुळे आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी हे चारही उमेदवार नगरसेवक पदाचे असतील ते आपल्या नगराध्यक्ष पदाचे काकाजी कोयटे असतील, त्या सगळ्यांचं घड्याळ चिन्ह आहे, या घड्याळ चिन्हाचं बटन दाबा आणि यांना भरघोस मताने निवडून द्या. आता काय शेवटचे दोन तीन दिवस राहिलेले, त्याच्यामुळे आता खा कोणाचा पण बट मटन, दाबा घड्याळाचं बटन, बरोबर आहे का? आता हे चालू आहे, शेवटचे दिवस आहे, तेवढं आपण सर्वांनी लक्षात घ्या. वीस तारखेला न चुकता घड्याळ चिन्हाचं बटन दाबून या सर्वांना आपली सेवा करण्याची संधी आपण सर्वांनी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. मी जे काही आपली जबाबदारी आपण आता पार पाडली पाहिजे, कारण पुढचे चार वर्ष आमदार म्हणून मला आपण दिलेले, पाच वर्षामध्ये एक वर्ष संपलेले, पण आमदारकीचे चार वर्ष माझे राहिलेले आणि माझ्या जोडीला नगराध्यक्ष आणि नगरसेवक माझ्या हक्काचे दिले. तर पुढच्या चार वर्षामध्ये, चार काय तीन वर्षामध्येच म्हणतोय मी, तीन वर्षामध्ये जे काही मी सांगितलेलं आहे ते आपल्याला संपवायचं आहे आणि आपल्याला बाकीच्या पुढच्या कामाला त्या ठिकाणी जायचं आहे. या पद्धतीने आपलं सर्व नियोजन असतील. यावर परत चर्चा नाही, पाणी येतंय का नाही, रस्ते झाले का नाही, हे तीन वर्षामध्ये संपून टाकायचे. काय ज्या अडचणी असतील शहराच्या सार्वजनिक अडचणी या सर्व सोडून आपल्याला पुढचे कामं करायचे, चांगले इंडस्ट्रीज या ठिकाणी आपलं शहर वाढवायचे, या पद्धतीने आपल्याला काम करायचंय. यासाठी ही सत्ता पाहिजे, ती जबाबदारी आपण सर्वांनी पार पाडावी. ज्या पद्धतीने आमदारकीची शंभर टक्के जबाबदारी माझी आहे, तशाच पद्धतीने नगरपालिकेची शंभर टक्के जबाबदारी माझ्याकडे द्या आणि तुम्हाला मग दाखवतो का काय आपण करू शकतो, एवढं आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. नाहीतर दोन हजार एकोणतीसला परत मत मागायला मी येणार नाही. जर कामं झाले नाही तर परत मतं मागायला येणार नाही, एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
समोरच्या विरोधी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत, त्यांचं काम काय? की मला तर हसू येतं ज्यावेळेस स्वतःचं माहिती पत्रक छापलं होतं की ही माझी ओळख, समोरच्या नगराध्यक्षाच्या माणसाची ओळख, तरी खाली लिहिलं होतं काय करतो, गणपतीच्या आरत्या करतो गणेश चतुर्थीमध्ये, काय करतो, वेगवेगळ्या दहाव्याला जातो, काय करतो, लोकांच्या लग्नाला जातो. अरे हे नाते संबंध जपायचं काम आहे, हे विकास काम नाहीये, हे समाजकार्य नाहीये. तुम्हाला जर खरंच तुम्हाला लिहायचं असेल तर तुमची ओळख लिहा ना की तुम्ही काय कामं करतात, काय त्यांची ओळख. विरोधी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांची ओळख काय आहे, ते काय काम करतात आपल्यालाही माहिती आहे.
की जे त्यांचे नेते आहेत, ह्या नेत्यांचे हिशोब सांभाळायचं काम हे विरोधी पक्षाचे उमेदवार करतात. त्यांना जनसामान्यामधले उमेदवार दिसले नाहीत विरोधी पक्षाला, का त्यांच्या पक्षामध्ये इतर कार्यकर्ते नव्हते की जे मागच्या कित्येक वर्षापासून नगरसेवक म्हणून नगरपालिकेत काम करतायत. त्यांना राजकारणाचा कोपरगावच्या प्रत्येक गल्लीबोळीचा अनुभव आहे, परंतु त्यांना ही उमेदवारी दिली नाही. त्यांनी उमेदवारी कोणाला दिली? जो माणूस आपले सगळे काळे हिशोब लिहून ठेवू शकतो, ज्याला आम्ही मध्ये मुनिमजी म्हणतो. डायरी लिहायचं काम कोणाचं असतं? मुनिमजीचं. आपल्या घरातल्या मुनिमजीला त्यांनी उमेदवारी दिली. का बरं? कारण की जर समजा चुकून आम्ही नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आलो तर आमचा काळा हिशोब कोणीतरी व्यवस्थित लिहून ठेवला पाहिजे. म्हणून जनसामान्यातले कार्यकर्ते सोडले आणि आपला इम्पोर्ट केलेला आपल्या खिशामधला डायरी लिहिणारा उमेदवार हा आपल्या सर्वांना त्यांनी दिला. याच्यावरून आपण काकासाहेबांचं काम बघू शकतो.
प्रभाग क्रमांक चारचा असेल, प्रभाग क्रमांक तीनचा असेल, तर या ठिकाणी आपल्या भागातील सर्व जे नागरिक आहेत, या भागातील माझ्या माता भगिनी आहेत, पहिले तुम्हाला निश्चितपणाने खात्री देतो की तुम्ही या ठिकाणी कुठलंही जर काम या ठिकाणी आम्हाला सांगितलं तर निश्चितपणाने त्या कामाला त्या ठिकाणी तत्पर राहून तुमच्या प्रत्येक प्रश्नाशी आम्ही या ठिकाणी बांधील राहून तुमचे पाच वर्ष सेवा करण्याच्या या ठिकाणी आम्ही शब्द देतो. कुठे आमच्या पद्धतीचे जे नगरसेवक आहेत, हात दाखवा आणि गाडी थांबवा. ज्या ठिकाणी चोवीस घंटे तुमच्या नजरेसमोर एक दिवस एक वेळेस सुद्धा या ठिकाणी तुमच्या नजरेसमोर जाणारे नगरसेवक, तुमच्यातले नगरसेवक, जनमानसातले नगरसेवक, सर्वसामान्य कुटुंबातील नगरसेवक या ठिकाणी आमदार साहेबांनी दिलेले आहेत. निश्चितपणे तुम्ही एकदा एक संधी द्या, तर संधीचं पाच वर्षात जर या भागातील कामं मार्गी नाही लागले तर पुन्हा या ठिकाणी आम्ही तुम्हाला मतदार सुद्धा मागण्यासाठी येणार नाही. तुमचे जे काही प्रश्न आहेत तर निश्चितपणे दादाच्या नेतृत्वाखाली आणि नगराध्यक्ष साहेब काकासाहेब कोयटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे आम्ही मार्गी लावू.
कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक लागल्यापासून समोरचे विरोधक किती खालच्या पातळीला जाऊन राजकारण करत आहेत, भाषा करत आहेत, पण आपल्याला विरोधकांचा जी खोडा पार्टी आहे, तिला कोपरगाव खोडा पार्टी नाव ठेवलेलं गेलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत खोडा खोडा आणि खोडा, कामामध्ये खोडा घालणं हा एवढा एकच ध्यास त्यांचा आहे. अशा या खोडा पार्टीला आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला आपलं असं पवित्र मत आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय काकाजी कोयटे, नगरसेवकाचे उमेदवार सौ रंजनाताई गवळी, मी मनोज नरोडे, जनार्दनजी कदम आणि आमच्या वहिनी आढावताई, त्या सर्वांना आपण घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजय करून आपल्या दोन्ही प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या समस्यांची निरासन करण्याकरिता, आपले कामं करण्याकरिता, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, स्ट्रीट लाईटचे असतील, काही आरोग्याचे असतील, या सर्वांकरता आम्ही चोवीस तास तुमच्याकरता अवेलेबल असू एवढं बोलतो आणि आपण पुन्हा एकदा विनंती करतो.